नमस्कार, मी पूजा राठोड. Jayadri Maharashtra न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
भर दिवसा दरोडा घालून पळणाऱ्या दरोडेखोरांना जेजुरीच्या सतर्क पोलिसांनी केले जेरबंद. चक्क सिनेस्टाईल पद्धतीने घडले हे थरार नाट्य. ड्रोनच्या मदतीने शेतात लपलेल्या चोरांवर पोलिसांची झडप. पुरंदर तालुक्यातील जेजुरी नजीक दौंडज येथे भर दिवसा घरात दरोडा घाल टाकून पळून चाललेल्या चोरांना सतर्क ग्रामस्थ आणि पोलिसांनी सिनेस्टाईल पाठलाग करून जेरबंद केले आहे. दरम्यान चोरांना पकडण्यासाठी गेलेल्या तरुणांना पिस्तूलचा धाक दाखवून पोबारा करण्याचा प्रयत्न चोरांनी केला. मात्र जेजुरी पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी दीपक वाकचौरे यांच्या हत्यारबंद चोरांना पकडण्यात पोलिसांना यश आले आहे. पोलिसांना पोलिसांनी या तिघांनाही ताब्यात घेतले आहे. जेजुरी पोलीस स्टेशनच्या कार्यक्षेत्रामध्ये चोरांना प्रतिबंध घालण्याचा प्रयत्न जेजुरी पोलिसांकडून केला जात आहे. चोरीच्या घटनांमध्ये काही प्रमाणात घटही झाली असली तरी मात्र शनिवारी दुपारी जेजुरी पोलीस स्टेशन हद्दीत असलेल्या दौंडज गावामध्ये एका वस्तीवर दरोडा टाकून तीन चोरांनी पोबारा केला होता. मात्र स्थानिक तरुणांनी त्यांचा पाठलाग सुरू केला. नीरानजीक थोपटेवाडी रेल्वे गेट बंद असल्याने चोरांची अडचणच झाली. त्यांना थांबणा थांबावं लागल्यामुळे या दरम्यान दौंडजपासून चोरांचा पाठलाग करत आलेल्या तरुणांनी चोरांना पकडले. मात्र या तरुणांना पिस्तुलाचा धाक दाखवून यातील दोन जण पळून जाण्यात यशस्वी झाले, तर वाहन चालकाला त्यांनी पकडून ठेवले. दरम्यान दरम्यान याबाबतची माहिती जेजुरी पोलिसांना मिळताच जेजुरी पोलीस स्टेशनमध्ये प्रभारी अधिकारी दीपक वाकचौरे यांच्याबरोबर पी एस I Sarjerao Pujari यांनी आपल्या टीमसह घटनास्थळी धाव घेतली. पुणे पंढरपूर मार्ग ते जेऊर दरम्यान रस्त्याकडे असलेल्या शेतांमध्ये हे चोर लपून दबा धरून बसले होते. यावेळी जेऊर, पिसुर्डी, पिंपरे, निरी या गावातील दीडशे ते दोनशे तरुण या ठिकाणी गोळा झाले आणि संपूर्ण शेताला चक्क वेढा घालून उभे राहिले. यामुळे चोरांना पळून जाणे शक्य झाले नाही. दरम्यान पोलिसांनी ड्रोन आणले आणि ड्रोनच्या माध्यमातून संपूर्ण शेतीचा सर्वे करण्यात आला. ऊसाचे क्षेत्र असल्याने पोलिसांना चोरांना शोधणे अवघड होते. त्यांच्याबरोबर त्यांच्याकडे पिस्तूल असल्यामुळे कोणताही धोका न घेता पोलिसांनी तरुणांना फक्त राखण करा, कोणी ऊसाच्या शेतांमध्ये जाऊ नये असा निर्देश दिला होता. ड्रोनच्या कॅमेऱ्यामध्ये हे चोर ऊसाच्या शेतामध्ये असल्याचा दिसून आले. यानंतर मात्र पोलिसांनी आपला मोर्चा ऊसाकडेच वळवला. तरुणांनी जाऊन या चोरांच्या मुसक्या आवळल्या. जेजुरी पोलिसांनी या चोरांना ताब्यात घेतले असून त्यांच्याकडे अधिकचा तपास करण्यात येत असल्याची माहिती जेजुरी पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी वाकचौरे यांनी दिली.
जेजुरी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ताब्यात असलेल्या लखनसिंग रतपुत सिंग दुदानी वय पस्तीस, बेहता सिंग श्यामसिंग कल्याणी वय तीस, रत्नेश राजकुमार पुरी वय तेवीस, राहणार संभाजीनगर यांना ताब्यात घेतले असल्याचे सांगितले. चोरांना पकडण्यासाठी पोलीस टीममध्ये संदीप मदने, केशव जगताप, संदीप भापकर, विठ्ठल कदम, तर एक धाडसी पोलीस नेहमी ही धाडस करणारे दशरथ बनसोडे, रविराज कुकरे, घनश्याम चव्हाण, प्रसाद कोळेकर आदींनी सहभाग घेतला. रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. आता त्यांच्या संदिग्ध साहित्याचा शोध घेऊन या चोरांवर जबरदस्त गुन्हा दाखल करण्याच्या प्रयत्नात पोलीस आहेत. प्रतिनिधी विजयकुमार हरिश्चंद्रे, Jayadri Maharashtra न्यूज, जेजुरी.
चोरांचा घामघाम आठ आठ दहा दिवसामध्ये चाललेलं होतं. हे जेजुरीमध्ये जेजुरी पोलीस चौकीतनं दोनदा जिथं एक कारवाई पोलीस चौकी स सगळे पोलीस स्टॉफनी खूप छान केली आणि वाघचौरे साहेबांनी त्यांना मुसक्या बांधून त्यांना आज जेलमध्ये केलेलं आहे आणि साहेबांचं आज कौतुक करणं तेवढं कमीच आहे.
आज दुपारीच अ, आम्ही पाहिलं की तुम्ही ड्रोनच्या साह्यानं काही अ, लोकांना पकडलेलं आहे. बरेच लोक या ठिकाणी उपस्थित होते. नक्की काय झालंय, किती जणांना पकडले आणि काय अ, प्राथमिक माहिती आहे?
आज जेजुरी पोलीस हद्दीमध्ये, दौंडज हद्दीमध्ये कदम वस्ती ते एका घरामधून चोरी असं आम्हाला कळलं होतं. तर ते चोरीची जी गाडी आहे ही निरादिशन जात असताना आम्ही आमच्या पोलिसांना कळवलं. रेल्वे फाटकी ती गाडी अडवली. त्यातला एक जण ताब्यात घेतला, दोघं जण पळून गेले. बाकी जण आता गावातल्या लोकांच्या मदतीने व आमचे पोलीस ड्रोनच्या सहाय्याने आम्ही सगळ्यांना ताब्यात घेतला आहे. अधिकची चौकशी करून काय आहे तो प्रकार सविस्तर सांगत आहोत.
तेथे तीन चोरटे तीन चोरटे चोरी करून अ, एक घर फोडून धोंडजमध्ये अ, निरेच्या दिशेने येत असताना थोपटेवाडी पिसुर्टी या रेल्वे गेटपाशी रेल्वे आल्यामुळं गेट लागल्यामुळं तिकडून आम्हाला साहेबांचा फोन आला की अशा असं घटना झालेली आहे. त्याबद्दल त्यामुळं आम्ही लगेच अ, गेटवरती जाऊन तात्काळ शंभर दोनशे पोरं घेऊन जाऊन त्या गाडीचा पाठलाग केला. तिकडून वाल्ल्याच्या सरांनी फोन केला, जगताप साहेबांनी. त्यानंतर परत मदने चव्हाण निरेवरून फोन आला. आम्ही शंभर दोनशे मुलं जाऊन आम्ही तिथं त्या गेटवरती पकडले त्यांना. एक जणाला पकडला, बाकी दोन जण रेल्वेच्या साईडनी पळून गेले. त्यामुळं त्यांना थोडा वेळ लागला पकडायला, पण ते पण ड्रॉन बोलवून आम्ही ड्रॉनच्या द्वारेने अ, त्यांना पकडण्यात आलं आहे. आता जेजूर पोलीस स्टेशनला नेलेलं आहे त्यांना. आमची एक विनंती आहे, असं झालं नाही पाहिजे. आणि अ, स- वाघचौरे सरांना एक अ, प्रशासनाचं खूप खूप अभिनंदन की त्यांनी तात्काळ येऊन अ, सर्व यंत्रणा हलवून त्यांनी लवकरात लवकर ताब्यात त्यांना घेतला आहे.
नाव काय?
अतुल विलास बरकडे.